राळेगाव विधानसभेची रणधुमाळी आता चरसीमेवर पोहोचली आहे. अशा दिनांक सतरा रोजी सायंकाळी मनसेचे उमेदवार अशोक मेश्राम यांनी बाभूळगाव शहरातून भव्य अशी रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले. मतदारांना मते देण्यासाठी त्यांनी यावेळी आवाहन केले. बाभूळगाव शहरातील मुख्य रस्त्यावरून त्यांनी पायदळ रॅली काढून मतदारांना आपल्याला मतदान करावे यासाठी आवाहन केले. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन अशोक मेश्राम हे राळेगाव मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यांचा जनसंपर्क दांडगा असून ते मतदारांना भविष्यातील योजनांबाबत आश्वस्त करीत आहेत. बदल हवा तर चेहरा नवा हे ब्रीदवाक्य घेऊन ते मतदारांना मतदान करण्यासाठी आवाहन करीत आहेत. अशात त्यांनी बाभूळगाव शहर फसाटे लेआउट येथे रॅली काढून मतदारांना मनसेच्या उमेदवाराला म्हणजे अशोक मेश्राम यांना मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी ते आपल्या पाच ते सहा सुरक्षा रक्षकांच्या घेऱ्यात मतदारांना मतदानासाठी आवाहन करताना दिसून आले. राळेगाव मतदारसंघ हा आदिवासी बहुल मतदारसंघ असल्याने या ठिकाणी आरक्षित जागा आहे. त्या अनुषंगाने एक दमदार उमेदवार मनसेच्या वतीने देण्यात आलेला आहे. अशोक मेश्राम यांच्या रूपाने राळेगाव मतदारसंघाला एक दमदार कामगिरी करणारा आमदार मिळेल अशी आशा कार्यकर्ते व्यक्त करीत आहेत.